भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याचा विकास करणाऱ्या खासदार संजयकाका पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने निवडून द्या, असे आवाहन सौ ज्योतिताई संजयकाका पाटील यांनी केले. भाजपा प्रणित महायुतीचे अधिकृत उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ आज खानापूर आटपाडी लोकसभा आज खानापूर आटपाडी मतदारसंघात विटा, बामणी, मंगळूर, पारे, कुर्ली, चिंचणी व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. येत्या 7 मे रोजी लोकसभा निवडणुकीत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अबकी बार 400 पार हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी सर्वांनी मताधिक्याने संजयकाका पाटील यांना निवडून आणायचे आहे. सांगली जिल्ह्याचा विकास भाजपच्या माध्यमातून संजयकाका पाटील यांनी केला आहे. हा विकासाचा रथ असाच पुढे नेण्यासाठी संजय काकांना मोठ्या फरकाने निवडून द्या, असे आवाहन ज्योतिताई पाटील यांनी केले. यावेळी विटा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील, जयश्रीताई पाटील, प्रणिती पाटील, भाजप महिला मोर्चाच्या शुभांगी सुर्वे, विटा शहरा अध्यक्ष लता मेटकरी, सरिता चव्हाण, संगीता जाधव, सविता हुजरे व विटा शहर परिसरातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.